नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर बघा आमच्याकडे पाऊस चालू झालाय आता. अं, भेंडी छाटायचं काम चालू होतं माझं, पण अं, पाऊस चालू झालाय. तर बघा ही पाऊस काय कामच करून द्याय नाही. ट्रॅक्टरनी पण कल्टी मारायचं काम चालू होतं कारभाऱ्याचं. तर बघा कारभारी बसल्यात कसं तिकडं ट्रॅक्टरमध्येच कागद पांघरून बसल्यात. कल्टी मारायचं पण काम बंद पडलं. काल नव्हतं, काल गेलो गावाला म्हणून म्हणलं आज तरी काम होईल, कालचं काम आज करावं. तर बघा मी भेंडी छाटत होती, एवढी भेंडी छाटून झाली, उशीर झाला होता रानात यायला. तर ही भेंडी अशी छाटून झालेली आणि ही राहिली होती, ही छाटत होती तवर पाऊस यायला चालू झालाय. कसं करायचं बघा काम, त्या पावसाने काय दमवलंय नुसतं. आता कसं पेरायचं आणि काय करायचं रानात. कारभारी बसल्यात ट्रॅक्टरमध्ये, कारभाऱ्याचं काम बंद पडलं आणि माझं काम बंद पडलं. दिसले का बघा ट्रॅक्टरमध्ये कसं कागद पांघरून बसल्यात. <laughs> मला घरीच जायचं होतं आता. माझं रा रानातली पिशवी माझी कारभाऱ्याने ट्रॅक्टर बरोबर ओढून नेली. त्यात माझा चिवडाही होतं दुपारचं खाण्यासाठी आणलेलं, तर ते सगळंच ओढून नेलं, सगळं भुगा झालं त्या ट्रॅक्टरच्या खाली. आता भूक लागली होती, वाटायचं घरी जावं भेंडी छाटता छाटता. तर आता नेमका पाऊस पण यायला लागलाय, आता पावसामुळे घरी जावंच लागेल जास्त जर आला पाऊस तर. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये सांगा. दमवलंय पावसाने आम्हाला तर. आता इथं करायचं होतं बरं, कारभाऱ्यांना विचारते इथं कल्टी मारून काय करायचं होतं. चला आणि इथे बघा कसे बसल्यात, स्वतःचं संरक्षण केलंय आता इथं ट्रॅक्टरमध्ये बसून. मला तिकडं झाडाखाली बसवली, मला काहीच नाही झाडाखाली पांघरायला. स्वतः बसल्यात कागद पांघरून. बघा ट्रॅक्टरचा टप आणि वरून परत कागद, स्वतःचा मोबाईल स्वतः एकदम संरक्षण ठेवलंय करून. काय हसताय अहो, उपाशी ठेवलंय ती ठेवलंय मला. माझं सगळं चिवडान बिवडान सगळं नेलाय ओढून त्या ट्रॅक्टरचं पिशवी सगळी. हा स्वतः घरी चहा पिऊन आलाय आणि मला ठेवलंय तसंच इथं. तोंड दाखवा, नवरी कसं ती घुंगट घेऊन बसती तसं का बसल्यात घेऊन त्या कागदाला. आतमध्ये काय पाऊस येतोय वे? होय, इथं काय करायचं होतं आता कल्टी मारून?
आबा हे कांद्याची सड, हा
कांद्याची सड टाकायची होय.
मंडळी, आमच्याकडे कांदा काय काय म्हणतात, कांदा पेरायचं सड म्हणतात.
कांदा कांद्याची पेरायचंय.
मग तुमच्या तिकडे काय म्हणतात बघा, काय काय ठिकाणी काय का फेक कांदा म्हणतात, फेक कांदा.
कांद्याची सड, कांद्याची सड. हा, कांदा पेरायची, कांद्याची सड.
हा, आमच्याकडं सड फेकायची म्हणतात.
सड.
तुमच्याकडे काय म्हणतात सांगा नक्की. आणि पलीकडे मग आता भेंडीच्या रानात काय करायचं?
ते बी कांद्याची सडच करायची.
हा, भाजीपाला करायचा आहे की आत्याला
भाजीपाला करू की दुसरीकडे.
दुसरीकडे कुठं बदल करायचा का?
हा, मग इकडे खाली शेपटाकडे पेरू.
इथं सगळी सडच टाकायची.
हा हा, सडन थोडं आईला माळव करू लागते दहा पाच रुपये कुठनं तर हजार दीड हजार रुपये आलं पाहिजे ना.
मग काय
सोमवारी हजार, गुरुवारी हजार, दोन हजार रुपये आठवडा आलंच बघ.
हजार कसलं दोन हजार आणता, मला सांगत नाही.
आता काय करायचं सांगून काय माय लेकाचं काय आता काय तुला काय.
तुमचं तुमचं माय लेकराचं चांगलं विचाराने का माझ्याकडून नुसतं घेता हे करून मोडून तोडून आणि विकल्यावर रुपये दाखवत नाहीत, सांगत पण नाहीत किती झालं काय झालं किती आलं.
हा हा हा. नाही, हो, सगळं तूच कारभारी नाही.
हा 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 कारभारीन नुसतं नाव आहे मला कारभारीन. कशाची कारभारीन आहे?
शेतकऱ्याची कारभारी.
नुसती शेतकऱ्याची कारभारीन आहे. त्या कारभारणीच्या हातात ढेकळं आहेत नुसती, काय नाही.
कुठे का
मग काय काय देताय मला?
पैसे हातात यायचे कारभार.
हो पैसे हातात आहे, तुम्हाला पुरतेत का पैसे?
आता ऑनलाईन कारभार झाले.
ऑनलाईन मग ते माझ्या माझ्या भाताच्या पगारीच येतात मला, तुम्ही काय देताय मला? काहीच देत नाही. माझ्या भाताची पगारी येते मला ऑनलाईनला,
डिझेल संपलं.
मग मी काय करू? दे फोन पेनी सोडव.
पाचशे संप.
हां, मी नाही सोडणार, मला उपाशी ठेवली आज. माझा चिवडा सगळा ओढून आणलाय त्या पिशवीत, सगळं ट्रॅक्टरला ठेवली उपाशी. चला आता घरी जाऊ. काय चला की आता पाऊस येतो, काय करणार आता?
चला की. हा चला. नाही काय.
चला मंडळी बाय, जातो आता घरी, चहा पितो. थंड थंड आता झालोय जरा पावसाने, त्याच्यामुळे आता घरी गेल्यावर जरा चहा प्यायला लागेल. चला बाय, चहाचा टायमिंग झालाय आता, जातो घरी, पाऊस येतोय.